मी गाय गाणारच नव्हते, कारण सगळेच चांगलं गात होते. मला वाटलं मला नाही गाता येत इतकं चांगलं.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Zee Chitra Gaurav पुरस्कार दोन हजार चोवीसच्या रेड कार्पेटवर माझ्याबरोबर आहे ज्येष्ठ गायिका उषाताई मंगेशकर. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं कलाकृती मीडियामध्ये.
नमस्कार.
अ, मॅडम खूप छान दिसताय आणि अ, आयुष्यामध्ये पुरस्कार रूपी कौतुकाची थाप ही फार महत्वाची असते, जी तुम्हाला अ, आजवर अनेक वेळा मिळाली असेल, पण तरी सुद्धा त्या पहिल्या पुरस्काराच्या काही खास आठवणी आहेत का?
पहिला पुरस्कार असा माझ्या काही लक्षात नाहीये, पण मला काही पुरस्कार खूप मोठे वाटतात. त्यात मला lata mangeshkar पुरस्कार मिळाला होता, तो आत्ता परत lata mangeshkar पुरस्कार महाराष्ट्र राज्याचा मिळाला तो, आणि माझ्या वडिलांच्या नावाने दीनानाथ कला दीनानाथ प्रतिष्ठाननी मला दिलेला पुरस्कार, ते वडिलांचा आणि भावाचा आणि आशाताईच्या पण नावाचा पुरस्कार मिळाला. माझ्याच घरातल्या लोकांचा पुरस्कार मला मिळालाय. आणि त्याच्यानंतर मला झी हा फार मोठा पुरस्कार वाटतो, मला फार आवडतो हा, आणि झी नेहमी बघत असतो.
खूप खूप अभिनंदन आणि तुमचं त्यासाठी. अ, मला विचारायला आवडेल की अ, ज्यावेळेस तुम्ही गाण्याच्या क्षेत्रामध्ये सुरुवात केली गायनाची, त्यावेळेस अ, आपल्याला आयुष्यामध्ये गुरु फार महत्त्वाचे असतात की गुरु आपल्याला वेगवेगळ्या अ, प्रकारे लाभले जातात. तुमच्या घरामध्येच मला असं वाटतं की ती गायनाची एक शाळा होती, त्यामुळे तो एक तिथला एक प्रवास ते आत्तापर्यंतचा हा प्रवास काय एक सांगायला आवडेल, इतका मोठा पल्ला तुम्ही गाठलाय.
मी गाय गाणारच नव्हते, कारण सगळेच चांगलं गात होते. मला वाटलं मला नाही गाता येत इतकं चांगलं, पण मी सुरुवात केली हळूहळू हळू गायला आणि मी निराळ्या रस्त्याने चालत गेले. अशा ती निराळ्या रस्त्याने गेली. दिदीनी सर्वांनाच वरती आणलं होतं आणि आमचं घर हे फक्त गाणं याच्याशिवाय दुसरं काही नाही. आणि त्यामुळे गाणं गायला पाहिजे आपल्याला हे माझ्या लक्षात आलं आणि मी गायले. मी मी मला मला बरं वाटलं ते गायले. काही लोकांना खूप आवडलं, काही लोकांना बालिका लहान आवाज आहे असं वाटतं, पण काही नाही, चालली गाणी, माझी गाणी सगळी चालली, लहान मुलांची पण चालली आणि पण चालली. त्यामुळे मला खूप मोठं क्षेत्र मिळालं. आणि मग मी हिंदी, मराठी, गुजरातीमध्ये खूप गाणी गायले. आसामी, बंगाली, कानडी अनेक भाषांमध्ये गायले, स्वाहिली सगळ्या भाषात गायले मी.
किती छान. पण एखादी अशी गोष्ट असते की जी आपल्या आयुष्यभरासाठी लक्षात राहते. लता दीदींकडून तुम्हाला अशी कोणती एक शिकवण मिळाली की जी तुम्ही कायम लक्षात ठेवली?
माझी शिकवण, माझं सर्व जे काही आहे ते दिदीच आहे, कारण दिदी हीच फक्त आम्हाला गाण्यामध्ये गुरु आहे. माझे वडील माझे गुरु, पण मला ते आठवत नाहीत, मी लहान होते फार, पाच सहा वर्षाचे होते ते गेले तेव्हा. तर त्यांचे रेकॉर्ड्स मी ऐकते आणि दिदीने जे काही शिकवलं, तिनं स्वतःहून नाही शिकवलं, आम्ही शिकलो तिच्याकडनं, ते फार मोठी गोष्ट होती. आणि त्याच्यामुळे सत्तर वर्ष गाऊ शकले मी.
किती छान. खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. वेळात वेळ काढून तुम्ही गप्पा मारल्यात. Thank you so much. धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.